नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तुमच्या कामाची गोष्ट या यूट्यूब चॅनलवर. PM किसानच्या 20व्या हप्त्याबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. PM किसानचा 20वा हप्ता हा 18 जुलै रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहार येथील कार्यक्रमांना करण्यात येईल अशी शक्यता होती, परंतु 18 जुलै रोजी वितरण करण्यात आले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची निराशा झाली. शेतकऱ्यांना 20व्या हप्त्याबाबत संभ्रम निर्माण झाला आहे. याचाच फायदा घेऊन शेतकऱ्यांना मॅसेजवर लिंक पाठवल्या जात आहेत. त्या लिंकवर KYC पूर्ण करण्याचा सल्ला दिला जात आहे. त्यामुळे या बनावट लिंकवर क्लिक करू नये असे सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. या लिंकवर क्लिक केल्यास शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरील पैसे काढून घेतले जात आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी या बनावट लिंकच्या जाळ्यात अडकू नये असे आवाहन करण्यात आले आहे. तसेच 20व्या हप्त्याबाबत केंद्र शासनाकडून अद्याप कोणतीही अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. तसेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.